नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हे बघा, जवळपास 2215 कोटी रुपये आज मंत्रिमंडळाने सुद्धा या ओला दुष्काळासाठी हिरवा कंदील दाखवला. काही दिवसापूर्वी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिल्लीला गेले होते आणि तिथं अमित शहाची भेट घेऊन त्यांना महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ झाला असे सांगण्यात आले आणि शेतकऱ्यांचे शेत वाहून गेले, खरडून गेले, घर पडले, सर्व शेतकऱ्यांना कशी मदत करण्यात येईल असे सुद्धा सांगितले. त्यामुळे आता शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच म्हणजे उद्यापासून टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांच्या खात्यात 13,000 रुपये प्रति हेक्टर सध्याला जमा होणार मित्रांनो. जर तुमचे बागायती असेल तर तुम्हाला 50,000 रुपये प्रति हेक्टर सुद्धा जमा होणार आहे. आपण थोडक्यात समोर बघूया. हे बघा, ओला दुष्काळ महाराष्ट्र राज्यातील पूर आणि अतिवृष्टीमुळे त्रस्त झालेल्या लाखो शेतकऱ्यांसाठी राज्य मंत्रिमंडळ बैठकीत 30 सप्टेंबरमध्ये बैठक झाली होती मित्रांनो. त्या बैठकमध्ये मोठा दिलासा देण्यात आलेला आहे. जवळपास प्राथमिक अंदाजानुसार 60 लाख हेक्टर हे नुकसान झालेले म्हणजे बाधित झालेले आहे मित्रांनो. महाराष्ट्रातील जास्तीत जास्त मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. मोठ्या प्रमाणात इथं पाऊस दरवर्षी होत नाही आणि यंदा हा पाऊस जास्ती झाल्यामुळे तिथली जमीन जवळपास पूर्ण ही ओल्या दुष्काळामध्ये आलेली आहे मित्रांनो. त्यासाठी दिवाळीपूर्वी मोठी मदत जवळपास 2215 कोटी रुपये पहिला हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आज रात्रीपासून हे वाटप होणार मित्रांनो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते रिमोटचं बटन दाबून पहिल्या टप्प्याची सुरुवात होणार मित्रांनो. पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास 2215 कोटी रुपये इतके निधी हे वितरित करण्यासाठी आज मंत्रिमंडळाने एक महत्त्वाचा ठराव दिला मित्रांनो. यामध्ये जवळपास आपण खाली बघा, हे बघा खाली सांगितल्याप्रमाणे हा पहा, लाभार्थी या निधीमुळे राज्यातील सुमारे 31 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे थेट पैसे जमा होणार मित्रांनो. पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास आज रात्रीपासून 32,000 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज रात्री हे पैसे जमा होणार मित्रांनो. पण आता यासाठी काही किचकट अट ही रद्द करण्यात आलेली होती. आपल्याला माहिती आहे, जर कोणतीही अतिवृष्टी नुकसान भरपाई म्हणजे आपत्ती निधी जर मिळायची असेल तर आपल्याला ग्रामपंचायतमध्ये कृषी सहाय्यक यांच्याकडून एक यादी येत होती मित्रांनो, आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर किंवा ग्रामपंचायतमध्ये लावण्यात येत होती. आता ते यादी आल्यानंतर आपल्याला जवळच्या CSC सेंटरवर जाऊन eKYC करणे हे कंपल्सरी होते. त्याशिवाय शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होत नव्हते. यासाठी सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला. जर आपण eKYC जर केलीच नव्हती तर याच्या अगोदर आपल्या खात्यात पैसे जमा होत नव्हते, मग आज रात्रीपासून कसे पैसे जमा होणार? त्यासाठी सुद्धा एक सांगतोय बघा, नुकसान भरपाई वाटप जलद गतीने व्हावे आणि शेतकऱ्यांना वेळ वाया जाऊ नये यासाठी सरकारने एक अत्यंत महत्त्वाचे पाऊल उचलले मित्रांनो. बघू शकता, अट स्थिर केली. नुकसान भरपाईसाठी आवश्यक असलेले eKYC करण्याची किचकट अट होती, ही आता बंद केली. त्यामुळे शेतकऱ्यांना थेट लाभार्थ्यांना महा DBT म्हणजे DBT अंतर्गत थेट फार्मर ID असणाऱ्या शेतकऱ्यांना बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार मित्रांनो. यासाठी जवळपास प्रत्येक शेतकऱ्यांना 13,000 रुपयापासून तर 70,000 रुपयापर्यंत हे पैसे जमा होणार मित्रांनो. जर तुमचं कोरडवाहू भाग असेल, म्हणजे तुम्ही जर शेती तुमची विहीर वगैरे काही नसेल तर तुम्हाला 13,000 रुपये प्रति हेक्टर नुकसान भरपाई भेटणार आहे आणि तुमची बागायती असेल तर तुम्हाला 70,000 पर्यंत भेटू शकते मित्रांनो. आज महत्त्वाचा निर्णय यासाठी झालेला मित्रांनो. हे बघू शकता समोर पण हे बघा, जर आपल्याला ओला दुष्काळ झाला तर आपल्याला एवढ्या सवलती ह्या मिळू शकतात. बघू शकता, वीज बिलामध्ये सुद्धा माफी मिळू शकते. म्हणजे आपले शेतातले वीज बिल तर याच्या अगोदर देवेंद्र फडणवीस यांनी माफ केलेलं आहे, पण आपल्या घरात असणारे वीज सुद्धा आपल्याला 70% बिल येणार नाही. त्यानंतर आपले शाळे शुल्क, जर आपले मुलं पाल्य कोणी सुद्धा आपले 10वी आणि 12वी जर केंद्राचे परीक्षा देत असेल तर यांना पूर्णपणे मोफत परीक्षा शुल्क असणार आहे. कोणतेही परीक्षा शुल्क द्यायचं काम नाही. त्यानंतर हे तिसरी अट, शेतसारा. जर शेतसारा सुद्धा आपण ग्रामीण महसूल अधिकारी म्हणजे त्यांना तलाठी म्हणतो, अशाकडे आपण शेतसारा भरत असेल तो सुद्धा शेतसारा आता हा बंद होणार आहे. समोरचं बघूया. हे बघा, पीक कर्ज म्हणजे जर आपल्याला पीक कर्ज काढलेलं आहे पण आणखीन आपल्याला पीक माफीचा कुठलाही आश्वासन आणखी पूर्ण झालेलं नाही, पण बँकेकडून काही जिल्ह्यामध्ये आपण आत्ता बघितले ठाणे, पालघर या साईडना जिल्ह्यामध्ये कर्जमाफीच्या वसुलीच्या नोटिसा मिळाल्या होत्या. त्यानंतर अशा नोटिसा म्हणजे कर्जमाफीची वसुली ही स्थगिती मिळते. कोणत्याही शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केल्या जात नाही त्या टायमाला दुष्काळ हा जाहीर झाल्यानंतर. त्यानंतर आहे पुनर्गठन, म्हणजे अल्पमुदतीत पीक कर्जाची मध्यम आणि दीर्घ मुदतीत पुनर्गठन हे केले जाऊ शकतात मित्रांनो. हे आणखीन एक महत्त्वाचं सांगतो तुम्हाला, अनेक ठिकाणी पुराचे पाणी नुकतेच ओसरले असून संबंधित पंचनामे सुद्धा आणखी पूर्ण झाले नाही. अशा भागामध्ये मुदतवाढ ही देण्यात आलेली. उर्वरित पंचनामे हे येत्या म्हणजे जवळपास 5-6 ऑक्टोबरपर्यंत डबल बैठक होणार आहे आणि त्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांना पूर्ण असा अहवाल हा मागवण्यात म्हणजे सचिवाकडून अहवाल मागवण्यात आलेला आहे. त्यानंतर पहिल्या टप्प्यामध्ये म्हणजे आज रात्रीपासून जवळपास 2215 कोटी रुपये हे दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. टप्प्याटप्प्यानं सर्व हे शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा होणार मित्रांनो. जर कोणाला काही अडचण असली आपण नक्की कमेंट करून सांगा, याच्याबद्दल आपल्याला नक्की सोल्युशन सांगण्यात येईल. तोपर्यंत धन्यवाद. नवीन आपण या चॅनलवर तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.